मायला तांदूळ तांदूळ आता चांगल्या चांगल्या गवतात आम्हाला खायला आणायलेत.
हा
लय मजा होईल नंतर ते.
लयच मोठं गवत आहे ना.
लय मोठं चार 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 पाच पाच पाळ्या घातल्या म्हणजे बापा
चांगलं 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 ताणलं ताणलं ऐका की चांगलं चांगलं ताणलं ताणलं गावात चांगलं चांगलं खाय आणलं. डोंगरावर वरी चलू चलू आमच्या पाया टांगड्या कडून गेल्या.
पोटाला खायला घातलं काय.
हा
आता त्याला सांगतो दोन नुसतं बैलाच्या माग तट्टाच राहायचं, काय काम करायचं नाही, गाडीचं सुद्धा काम करायचं नाही.
काहीच काम नाही. हा
नुसते बैल असे नुसते बम झाले पाहिजे.
चला पण बैल गेले तर त्याला गडबड करा जरा.
आता मला पाऊस
अहो पळाले नाही म्हणून नाही म्हणाले, मला काय करायचंय.
पाऊस आले
मी काय म्हणते माहिती का, किती बी निमगळ लावा मला काय घेणं देणं नाही. पण कसं आहे माहिती का, बैल गेलेत म्हणा कुठंतरी, त्यात टाका आता.
ते तुझं तुझं घे मला हो दिवस
नाही वजवत तेवढं काय होतंय
किती लांब आहे बाबा. बरोबर जमलं आता कोण कोण जायचे चल
मला माहित नाही. कुंकू जायचं वरी चला डोंगर डोंगर या चला, नाहीतर तिकडे चला.
असं जायचं बैल एक पुन्हा पळापळी व्हायची माझी.
नाही होत पळापळ. मग ह्या इथून पुढे गेलं की आपण अशी बघायची वाकून. अलीकडे डगरीवर तर नाहीत ना दिसले.
इकडून गेले जायचे खालून बघू आता काय सांगतो.
हो ना, पण पलीकडे डगरीला तर नाहीत ना दिसले. सगळ्यात जर घर म्हणलं का नाही तर मग आवडी
लय जाऊ निघले की निघले.
लय जर आवडी. हम्म ते पिलू घरी असते ना, त्याच्यामुळे तिला वाटतंय लवकर जावा म्हणून.
हो
छत्री अडकायला तिथं दावच पाहतात कुठे. बघा ना बैल बघायचे म्हणत नाही इकडून. नका की दादाला विचारा येतो खाली. अहो दादाला विचारावं माही पुढं कुठे तिकडे आलेत पुढं बैल. टाटा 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 शेळ्या दिसतात की एका इथंच आहे. हायता हिथं बी हायता हिथं बी हायता पुढं हायता इथं. मुंगीवणी माणसं दिसतात, मुंगीवणी माणसं डोंगरावरून. का खरं नाही बाबा, हजार बैल जर निसटला तर अवघडच आहे. अडकालाय मालक त्यो, तेव्हा का तेव्हा अडकालाय. नाही अडकाला नाही अडकाला नाही अडकाला. सोना कुठे हा? अरे तुमच्या हातातलं वजन माझ्या हातात द्यावं माय. अरे माझ्या हातात द्या ती. अरे माझ्या हातात द्या बारदाना.
खाली लावतो नाही तर बैल पडला ना लाखाचे बारा हजारच होते.
बाबू आणा इकडं.
हो ना खाली घालतो
आवडी कुठे? सोन्या कुठे? सोन्या
सोन्या आता कुठे
दुसरा बैल विचारा बरं बाबाला कुठे दिसते म्हणून.
सोन्या खाली आहे.
पाण्याला लय भेव वाटतं होय ते.
हो
कशाला आले पोरण मागायला काय
तुम्ही तर म्हणजा ती छत्री तरी माझ्या इकडे द्या की.
राहू दे की तिला, तिच्या बी काय वजन व्हायला का मला?
नका की, पण तुम्ही उतरला आहे तिथे घसरलं फिसरलं नसलेलं कुठं ना. ज्याची करा तुमची माया हाय का बघा बरं, तुमची माया करावा तर मायासारखं वागतच नाही तुम्ही.
माणूस अर्ध्यात अर्ध्यात आलं. बघ खरं बाबा, ती बघ ना करळ लय मोठं.
द्या करावं आहे म्हणून तुम्हाला लागली मी तुम्हाला एवढी बी आरडायला लागली या.
एवढ्या लांब यांगायची काय गरज आहे का काय ना सांग.
तुम्ही मात्र जमान चला बरं का मालक. ते वरी येंगलाय आणि अडकून बसले झाडाला जाऊन. आवडे मरण मागे काही इतक्या लांब जायची गरज आहे का?
काय तरी हानी कसं इथे काय काय आलंय, काय आलंय?
का म्हणून आरडे इतकी माय
आलं का, आलं का?
काय हाय?
कसं उठलं सर?
सस ससन नसन सस्याला नाही आरडत एवढं माणसं.
जनावर उठलं काय?
डुकर डुकर पळायले डुकर. जमाने जावं माय. आवडीला आरडायली पण तुम्हाला बघू बघू. ए मालक कासरा पाठीवर टाका, त्याच्यामध्ये अडकायचं नाही. दमान जा तुम्ही बी. दुसऱ्याचे जनावर खाण्यापिण्याच्या मागे लागत येतं आणि हे जाऊन कुपाटीला जाऊन अडकत येतं बैल. अडकलायत का? घ्या एकालाच पुढं पुढं चला. ते हाती तर नेऊन सोडायचं आणि पुन्हा द्यायचं खाली सोडून. खाली उतरायचं आपल्याला काही इथूनच हाय. खाली उतरायचं का पुढं जायचंय? अहो इकडून घ्या ना सरळ असं इकडे बघा, त्या तिकडून लावून आणि खाली उतरायचं आहे मालक. हे बिले त्या बैलासारखेच आहे तर माय.
दगड झालं काय भेव वाटत या. चला आपलं
पडत नाही झालं काय पडत काय मग
इथून आधी बघा, आधी कसला आहे डेंजर खाई. अय, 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 हजारे, आता आता हजारे तुम्ही काय काय काम करून बसणार बरं का? अय मालक, आणि मी कुठे जाऊ आता? होय तिकडून ये, मला लांब लावा, मी नाही जाणार तिकडे, मी बी येईन मग खाली. मग बघा मग आवरायचे कसे. बघा हे बैल हे पुढे चालले ते, इकडून तिकडून येईन की उतर ना. तुम्हालाच बरं वाटी कोण कोण येऊ? ती आवडीला बैल दिसणार म्हणून आरडली, तिला बोलवा वरी. मालक गेले तिकडून वरच्या टास डोंगराने खाली उतरत, मी आले इकडं. शाळा वाटाने चलत जायचं तिथून खाली गडगडत नीट सरळ तिकडं खाली. मालक हुकले, मी हुकले, ते जनावर गेले आणा, मी आले इकडं. ते बाबा तुझे दाजी आले का खाली? बघा ते तिकडं लांब आहे. ही गाय येऊ देईन का मला? ही बघा कशी बघायला लागली माझ्याकडं. दगड घातल्यावर नाही का जास्त महाग पळायची, तिला खवळायचं कशाला, तिला काय बोलायचंच नाही, हातबिवरी करायचं नाही, काहीच म्हणायचं नाही तिला. मी इकडून यायला वाय तिकडून नाही. सीताफळ सीताफळ आले नाही तर अजून सीताफळ. दुसऱ्या बाईला बाबा ते तर लय लांब गेले, आवडी ह्यालाच बघती.
तुला पाणी प्यायचं का?
पाणी ह्या बघा, पाणी तर प्यावाच लागेल, लय पुळपुळ आले मी. हो ना,
कशाला वरी रे माळा.
माळावर म्हणलं रेंज असं, रेंजच नाही ना.
अरे जीवन इतके साखर नाही.
हो ना, लय लय काढले फोटो.
आ बैलाचे.
आय काय
अरे यार तुला कोणाच वाटत रे?
झालं का? बस का?
हम्म गळ्याला फाशी बसल ना अशी काही बी करते तर
बस दे आता काय.
लय जपती ताई.
बसू द्या. पण नाही ते असं गळ्याला अडकून हातामध्ये माया शिवायचं तर तू पळ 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 म्हणत तिकडून पळ म्हणत तू एकटीच रिकामी पिशवी घेतली, छत्री घेतली हाताने पळायली मधातून तरतरा.
आय काय ही बाटलीचं एका टोपण दुसऱ्या बाटलीचं ही बाटली दुसरी काय मिळाला का नाही का?
नाही बाटले पिटले टोपण एक
पाना काम काम तर भाई होती ना.
बघ बाबा आता
म्हणजे पोपटाने शिरू शिरू नुसत्या नकाशा काढून घेतला की ना काय अंगावर.
त्याला बैल सोड केलं नाही तर काय करेन ती तरी. आता जाऊस तर इथून कपाट्या होती बघा जनावर, माहिती का?
नाही पाण्याला कुठं गेला
सोन्या कुठं चंपत झाला बघा. सोन्या कुठे? सोन्या घराकडे जाताना नीट सरळ जाते आहे ना.
नाही आता सरळ जाते ते पहिला किती दिवस पहिला दिवस सोन्याला सकाळी इथून जातो ना राईट तिथं जाऊन उभं राहिलं काय तोंडाला
हा हा सोन्याला माहित नसेल ना इकडे.
हा त्याला सगळं दुनिया माहिती
लय बुळकुडी वाट आहे.
जनावर इकडे तिकडे पळत नाही.
हो बघा ना, अलीकडून झाडं पलीकडून झाडं.
उकरल्यामुळे उकरल्यामुळे तरी चांगलं करायला जनावर
हो
घरी खाली वरी खाली वरी
आपण तर निघला म्हणून सहज आला तर लांब येतं. ती शेळ्यावाले डोंगरालाच आहेत अजून.
शेळ्या चरीत चरीत येणार ते शेळ्या. आता दिवस जसा दिवस मावळून तसं खातात, जसा दिवस मावळून तसं खातात ते. थोपीत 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 आणावं लागतं शेळ्या. बैलाच काय निघले की निघले. तळ तळ
आव हा हो
किती झाले पाणी नाही भरलं ना फुल
भरला असेल का? शंभर टक्के झाला असेल.
जाऊनच यावं लागले, जाऊनच द्या यायचं त्यात.
हा कवा जावा आता जनावर आणायचे रोज डोंगरला, कवा जावा तिकडं तळ्याला. हो
आता काय बाबा तिकडे पाणी पाणी भरून बघ ना ते तिकडं किती पाणी कमी झालं.
हो लय पाणी आहे ना,
ते गेल्या वर्षी नाही भरलं इतकं पाऊस, दुसरीकडे पाऊस पडले तिथं राहिले
तळ भरलं नव्हतं ना गेल्या वर्षी. हे आता दरवाजे सुटले ना का हो?
होतं त्यांना आता जास्त पाऊस झाले आलंच नाही पाहिजे पाऊस.
हे कडी कोपऱ्यामध्ये काना कोपऱ्यामध्ये चट गेले फार. काना कोपऱ्याला चट पाणी तळ भरलं, काना कोपरे चट भरले आहो तळ्याची.
खराब काय बाकी दुसरे कामं नाही
लय शिरलीकडे आवडी सोन्याच्या मार्ग बघ बघा. होय
पोटाला लागली पळत
भैर आलं, भैर
आलं बघ.
भैर आहे ना, भैर गुन्हे अडकून बसते का शिंगात?
हा नाही आता बघ कसं उठली बघ बुहरे बुहिरा काय बुहिरे
अगं माहिती
कसं बुहिरे
भारी आहे.
दाबानी
मी तर दमानीच आहे माय तुमच्या मागे.
नाही अडकतील खडकाला.
हम्म खडकाला
किती लांब आहे
बघा आता. हा
भुईरे, किती लांब आहे
काय माहिती.
आता? लय खास भुईरे आले, अंधारच पडला भुईऱ्याच्या.
हा हा दरच पडला.
<laughs> दिसतंय का मसळायला?
काय माहिती काय होतं
बघ बाबा बाबा, खरंच <laughs> कसला अंधार पडला का?
तर.
ह्याला म्हणते भुईर, खास भुईर. वरचीन बघ,
नाही पडत.
अडकला बघ, शिंगाट राहिलं हे
अडकलं अडकलं अडकलं. खाली कर म्हणा मुंडकं त्याला, मुंडकं त्याला खाली कर म्हणायचं ना.
अडकलं. त्याला काय अडकल्या केलं खाली म्हणतो ते दामानी.
मी तर म्हणते पाणी आल्यावर
पाणी आलं काय?
<laughs> पाणी आल्यावर वाहता झाल्यावर हे वडा
पाणी बरं वाहून जाईल, चालायचं त्याच्यातून.
वड्यातून
पाणी सगळं संपलं. आला बघ रोड, संपलं भुईर,
आला का रोड?
संपलं भुईर. अरे अरे माझा तुला करत गेला का? चला आप्पा
का म्हणून बसलास तिथं? जनावर तू तिकडं डोंगराला आणि तू इकडं बसलास. चावतेत काय?
कपाळात गवत नाही का काय?
<laughs> चावन की.